Chandrapur red costume Siddhi.
अक्षय, महिला महाराष्ट्र केसरीचे दोनच बाउट होतील. दोन बाउट भाग्यश्री फंड आणि पलीकडच्या बाजूला अमृता पुजारीची कुस्ती प्रमुख पाहुणे आल्यानंतर होईल. त्या वॉर्मअप करतील. मार्गदर्शक नोंद घ्या. अमृता पुजारीची कुस्ती एका मॅटवर होईल, भाग्यश्री फंडची एका मॅटवर होईल पाहुणे आल्यानंतर, आणि आताच्या राऊंडला इतर दोन कुस्त्या होतील.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम ज्ञानेश्वरी पायगुडे, पुणे शहर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. चला, महिला महाराष्ट्र केसरी गट, Neha Bokade Chandrapur red costume, Siddhi Sonawane Mumbai उपनगर ब्लू कॉस्ट्यूम.
सोनाली शिरबाते प्राचार्य यांचे सुद्धा आगमन झालेलं आहे.
थिरतकर सर, पाहुणे पाठवा महाराष्ट्र केसरी कुस्ती लावण्यासाठी.
हो, महाराष्ट्र केसरी महिला महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीच्या स्पर्धेला सुरुवात होत आहे. मी विनंती करतो या देवळी मतदारसंघाचे आमदार राजूभाऊ बकाने आणि आबा काळे यांच्या शुभ हस्ते कुस्ती सुरुवात होईल.
Siddhi Sonawane
महाराष्ट्र केसरी महिला.
Mumbai उपनगर ब्लू कॉस्ट्यूम. चला,
सोनाली शिरबाते प्राचार्य इथे आले असेल तर स्टेजवर आपलं स्थान ग्रहण करा.
मेडिकल टीम ताबडतोब मॅट क्रमांक 2 वरती या बरं.
महिला महाराष्ट्र केसरी कुस्तीला सुरुवात होत आहे आणि या कुस्तीची सुरुवात या कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता वर्धा मतदारसंघ आपला देवळी मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजूभाऊ बकाने तथा मुंबई केसरी आबा काळे
मेडिकल टीम ताबडतोब मॅट क्रमांक 2 वरती या.
सिद्धी सोनवणे.
हे कुस्तीकरांना आशीर्वाद देण्याकरता मॅट क्रमांक 1 वर जात आहे.
हे लावून द्या, मग करून जाते. मग ते नंतर लावू.
मॅट क्रमांक 1 वर महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला सुरुवात झालेली आहे.
मी पाहुण्यांना विनंती करतो.